नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूरच्या महसूल विभागाचा कारभार म्हणजे अंधेर नगरी चौपट राज असल्याचे नुकतेच एका घटनेवरून समोर आलेले आहे. कोणाचाही आदेश नसताना अवैध गौण खनिज उत्खनन करताना पकडलेला जेसीबी सोडून देण्यात आलेला आहे. हा जेसीबी कोणी आणि का सोडला याचे मात्र उत्तर कुठल्याही अधिकाऱ्याकडे नाही. मग हा पकडून आणलेला जेसीबी कोणी सोडलाच नाही तर तो का उडून गेला का? चोरीला गेला का? चोरीला गेला असेल तर तशी तक्रार पोलिसात महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली नाही. मित्रांनो, खरी वस्तुस्थिती अशी आहे की 2-4 दिवसापूर्वी महसूल विभागाच्या पथकाने वाकी नदीच्या तलावात अवैध गौण खनिज करत असताना एक जेसीबी पकडून अहमदपूरच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर लावला. या पथकातील मंडलाधिकारी केचे आणि तलाठी गुंपिले यांनी हा जेसीबी पकडल्याचा पंचनामा अहवाल तहसीलदार यांना सादर केलेला आहे. यावर दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार हे उपजिल्हाधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांना आहेत. त्यांनी या जेसीबीवर काय दंडात्मक कारवाई केली हे मात्र कळू शकलेले नाही किंवा हा जेसीबी कोणत्या कारणासाठी सोडण्यात आलेला आहे हेही त्यांनी सांगितलेले नाही. त्यांच्या कार्यालयातील गौण खनिज विभागाचे काम पाहणारे जे क्लर्क आहेत पारके यांनीही याबद्दल आम्हाला काहीही उत्तर दिलेले नाही. तहसील कार्यालयाकडे श्रीमती तहसीलदार पांगरकर यांना विचारले असता त्यांनी हा जेसीबी मी सोडला नसल्याचे सांगितले आहे. म्हणून एकूण हा जेसीबी कोणाचाही आदेश नसताना सोडण्यात आला कसा? म्हणजे तहसील आणि उपजिल्हाधिकारी यांच्यात कुठलाच समन्वय नसल्याचंही या निमित्तानं समोर येत आहे. कारण कोणीही हा जेसीबी कुठल्या कारणासाठी सोडला याचं समर्पक उत्तर देत नाही आणि या जेसीबीवर दंडात्मक कारवाई का करण्यात आलेली नाही? जर हा जेसीबी अवैध गौण खनिज करत नव्हता तर त्याला पकडून आणलंच का? आणि आणल्यानंतर असा कोणता साक्षात्कार अधिकाऱ्याला झाला किंवा असा कोणता सबळ पुरावा त्यांच्यासमोर आला की ही जेसीबी अवैध गौण खनिज उत्खनन करत नव्हती?
मग करत होती म्हणूनच त्यांच्या पथकाने ती पकडून आणली होती आणि पकडून आणली होती तर ती का सोडली आणि सोडली तर सोडली म्हणून सांगायला कोणीही अधिकारी समोर येत नाही, असे का? मग ही जेसीबी उडून तर गेली नाही, सोडली तर ती अधिकाऱ्याच्या आदेशानेच. मग हा आदेश तोंडी होता, लेखी होता किंवा कशा स्वरूपाचा होता किंवा काय साक्षात्कार झाला जेसीबी सोडण्यामागे हे मात्र कळायला मार्ग नाही. पण 2-3 दिवसा सलग सुट्ट्या असल्यामुळे अधिकारी आल्यानंतर याची चौकशी करण्यात येईल आणि यावर खरंच दंडात्मक कारवाई होते का की मागचीच परंपरा पुन्हा कायम राहते. कारण यापूर्वीसुद्धा महसूल विभागाच्या पथकाने जे काही 2-3 वेळेस जेसीबी पकडल्या त्या सर्व जेसीबी अशाच सोडण्यात आलेल्या आहेत. एकाही जेसीबीवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली नाही. तीच परंपरा यावेळेसही महसूल विभागाने कायम ठेवली असून आपल्या अंधेर नगरी चौपट राजकारभाराची प्रचिती या निमित्ताने जनतेला आणून दिलेली आहे. धन्यवाद.